नाफेडच्या खरेदी केंद्रामध्ये नोंदणीला आरंभ झाला असून आता शासकीय सोयाबीन खरेदीची नोंदणी आणि विक्री प्रक्रियेत बायोमॅट्रिक पडताळणी बंधनकारक केल्याने शेतकऱ्यांच्या अडचणींमध्ये आणखी भर पडली आहे. विशेष म्हणजे वयोवृद्ध शेतकऱ्यांचे बोटाचे ठसे न लागणे, सरोवर डाऊन होणे आणि तासनतास रांगेत थांबूनही नोंदणी न होणे या कारणामुळे शेतकऱ्यांचा त्रास वाढला आहे. यापूर्वी नोंदणी प्रक्रियेला फक्त आधार, सातबारा, बँक पासबुकची झेरॉक्स ही कागदपत्रे लागत होती. मात्र आता पारदर्शकता आणण्यासाठी बायोमॅट्रिक थंब आवश्यक केला असून त्याचीच अडचण शेतकऱ्यांना होत आहे.
स्टार्ट. बुलढाणा येथे नाफेडचं केंद्र सुरू झालं का? त्याची नोंदणी झाली का? आणि शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारचे कागदपत्र मागितली जातात आणि किती नोंदणी झाली?
आपल्या इथे शासनाच्या हमीभावातर्फे नाफेड अंतर्गत खरेदी नोंदणी, सोयाबीन खरेदी नोंदणी ही सुरू झालेली आहे. आणि महत्त्वाचं की शेतकऱ्यांना जे कागदपत्र लागतात त्यामध्ये तुमचं आधार कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्सची प्रत लागेल आणि महत्त्वाचं तुमचं सातबारा हा असायला हवा. त्यातही सातबाऱ्यामध्ये तुमचा पीक पेरा हा सोयाबीनचा असायला हवा, तेही 2025-26चा असायला हवा. महत्त्वाचे.
त्यात नवीन नवीन काय आणखी सुरू केलं त्यामध्ये?
सर, नवीन अशी गोष्ट सुरुवात झालेली आहे की प्रत्येक शेतकऱ्याने इथे येऊन तुमचं स्वतःचे थंब म्हणजे बायोमॅट्रिक सिस्टीमने ऑन करून तुमच्या आधार कार्डसोबत लिंकिंग करून ते ॲग्रीस्टॅक्स पोर्टलसोबत लिंक असलेला जे काही पूर्ण आहे तुमची डिटेल येते, त्यानुसारच तुमचं नाफेडची नोंदणी होईल.
विलास सपकाळ आणि विलास तुकाराम सपकाळ.
आलं नाही तुमचं.